श्रीराम. आपण मागील व्हिडिओमध्ये पाहिलं की घराचा मुख्य दरवाजा हा दिशेवाईज कोणत्या पदामध्ये असला पाहिजे याबद्दलची संपूर्ण माहिती. आज आपण पाहणार आहोत पूर्वेकडील आठ पदांबद्दल माहिती. पूर्वेकडील पहिलं पद जे येतं ते शिकी हे पद येतं. शिकी या पदामध्ये जर का मुख्य दरवाजा येत असेल, दरवाजा आपल्याला फायर, अग्नीपासून दुर्घटना, ॲक्सिडेंट किंवा लॉसेस हा दे देण्याचं काम करतो. नंतरचं पूर्वेकडचं पद येतं ते पर्जन्य. पर्जन्य पदामध्ये मुख्य दरवाजा येतो. अशावेळी घरामध्ये फिमेलची संख्या ही जेंट्सपेक्षा जास्त असते. अना अनावश्यक खर्च या घरामध्ये जास्त होतो. तिसरं महत्त्वाचं पद आहे ते जयंत. हे पद मनी, प्रॉपर्टी आणि सक्सेस मिळवून देण्याचं काम करतं. अतिशय शुभ पद पूर्वेकडचं हे मानलं जातं. त्यानंतरचं चौथं पद येतं ते इंद्र. इंद्र हे पद आपल्याला सरकारी अधिकारी, कर्मचारी व राजकारणी लोकांबरोबर चांगले संबंध प्रस्थापित होऊन व्यवसायात खूप प्रगती करून देतं व आर्थिक लाभ देतं. त्यानंतरचं पाचवं जे पद येतं ते रवी, रवीचं पद येतं. रवीच्या पदामध्ये राहणाऱ्या व्यक्ती ह्या ॲग्रेसिव्ह बिहेवियरच्या असतात आणि ज्यांना राग हा लवकर येतो. त्यानंतरचं सहावं जे पद येतं ते सत्य. सत्य ह्या पदामध्ये राहणारे जे व्यक्ती असतात ते कमिटमेंट फेल्युअर व्यक्ती ओळखल्या जातात. म्हणजे हे जॉबमध्ये असून दे किंवा बिझनेसमध्ये हे करत असून दे, पण यांच्या कमिटमेंट ह्या फुलफिल करू शकत नाही. त्यानंतरचं सातवं जे पद येतं ते भृश. या पदामध्ये राहणाऱ्या व्यक्तींचं इनसेन्सिटिव्ह बिहेवियर असतं. म्हणजे एकाच घरामध्ये राहून हे दुसऱ्या व्यक्तींच्या सुखदुःखांचे यांना काही घेणं देणं नसतं, स्वतःमध्ये खुश असतात. त्यानंतरचं आठवं जे पद येतं ते नभ. तर नभ हे पद ॲक्सिडेंट, फायनान्शियल लॉस किंवा घरफोडी होण्याची संभावना ह्या पदां मुख्य दरवाजा असेल तर ह्या पदामुळे होऊ शकतो. ही झाली पूर्वेकडील आठ पदांची संपूर्ण माहिती. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला हे नक्की आम्हाला कळवा आणि चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.